कसब्याचाच उमेदवार हा पुण्याचा खासदार होणार आहे.
सांगा, तीन टर्म त्यांनी पक्ष बदलून नगरसेवक झालेत, कारण का एकदा अपक्ष झाले, त्याच्यानंतर काँग्रेसमधनं हाकललं, त्याच्यानंतर मनसेतनं काढलं,
मनसेतनं काढलं.
येत्या चार जूनला मुरली अण्णा मोहोळ हे बहुमताने निवडून येतील.
वसंत मोरेंनी पुणे लोकसभेत जी केलेली पाच कामं त्यांनी फक्त आता या ठिकाणी सांगावी.
जे narendra modi भाजप सरकार या ठिकाणी करू शकत नाही ते ते या ठिकाणी वंचितच्या उमेदवारांनी करून दाखवलेलं आहे. मी या ठिकाणी पुण्यातून सांगतो तुम्हाला.
narendra modi करू शकत नाही ते वसंतदादा करू शकतात असं म्हणतात.
हा जोक हा जोक छान होता, त्यांनी अजून एक जोक सांगावा.
धंगेकरांनी त्यांच्या प्रभागातले खड्डे पहिले बुजवावे. जो नेता प्रभागातले खड्डे बुजवू शकत नाही तो दाखवा दाखवा चला दाखवा.
धंगेकरांनी
वसंत तात्या रवी भाऊचा आदर्श आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. दोन तास त्यांना बाहेर थांबवलं रवी भाऊंनी, नंतर त्यांना मध्ये घेतलं आणि जेव्हा त्यांचा प्रवेश झाला त्या दिवशीच रवी भाऊ म्हणले होते, तात्या तुम्ही एकदा कोण्या पक्षात गेलात ना तुम्ही थप्पीला लागताल, पुन्हा तुम्हाला कोणी पत्रकार विचारणार नाही.
काँग्रेसकडे ह्या काँग्रेसकडे कार्यकर्ते बी पुरे शिल्लक राहिले नाही. तुम्ही
तात्याच्या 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 मनसेचे नगरसेवक होते वसंत वसंत अरे एकटाच टायगर, एकटाच टायगर,
एकटाच टायगर, एकटाच टायगर.
वसंत तात्या ज्या ज्या मनसेचे नगरसेवक होते त्या मनसेचे ravindra dhangekar गटनेते होते.
ये अंदर की बात है, ये अंदर की बात
घोषणा दिल्या जात आहेत. आपल्यासोबत अजून पब्लिक आहेत. ransangram loksabhecha धूमधडाका विकास कामाचा. नमस्कार, मी स्नेहल निमगिरे, mahatalks तुम्हा सर्वांचं स्वागत. चौथ्या टप्प्यातील निवडणुका अवघ्या दोन दिवसांवरती आल्या आहेत आणि यामध्ये पुण्याची निवडणूक जी आहे त्या त्यामध्ये तीन ताकदवान उमेदवार उभे आहेत. आता आपल्यासोबत तीनही पक्षाचे कार्यकर्ते आहेत, त्यांच्याशी आपण संवाद साधणार आहोत. काय सांगाल, कोणत्या मुद्द्यावरती नेमकं तुमच्या उमेदवाराला पुणेकरांनी निवडून दिलं पाहिजे, काय वाटतं, काय सांगाल?
श्रीराम, जय श्रीराम.
काय सांगाल, तुमच्या उमेदवाराच्या कोणत्या मुद्द्यावरून निवडून दिला पाहिजे पुणेकरांनी?
आमच्या उमेदवाराला हे सर्वांगीण विकास आहे. आमचा उमेदवार हा इतर पक्षांसारखा एका मुद्द्यावर, म्हणजे आता भाजपवाले काय म्हणतात, मोदींना बघून आमच्या मुलांना निवडून द्या. आमचा उमेदवार तसं नाही. आमच्या उमेदवाराला पुण्याचा सर्वांगीण विकास पाहिजे आणि त्या मुद्द्यावर आमच्या उमेदवार निवडून दिलं पाहिजे पुण्याच्या जनतेने.
नक्कीच आपण आता भाजपच्या कार्यकर्त्यांकडे वळूया. दादा काय सांगाल, ते त्या ताई म्हणते ते मोदींच्या याच्यावरती तुमच्या उमेदवाराला निवडून दिलं.
मुळात त्या ताई अजून शिक्षण घेत आहेत असं मला वाटतंय. त्यांनी पहिली एकतर पुणे महा आणि पुणे भागातील सामाजिक, राजकीय, भौगोलिक परिस्थिती जाणली पाहिजे.
मुरलीधर अण्णा मोहोळ मोहोळ गेले तीस पस्तीस वर्ष पुणे महानगरपालिकेच्या राजकारणामध्ये आहेत. तीन वेळा नगरसेवक, महापौर, एकदा खडकवासला मतदारसंघाची निवडणूक लढवलेली आहे. महाराष्ट्र प्रदेशाचे सरचिटणीस आहेत, त्यामुळं त्यांचं योगदान पुणेकरांसाठी किती आहे हे आपल्याला त्यांना जाणता येणार नाही आहे. लॉकडाऊनच्या काळामध्ये मुरली अण्णांसारखं काम अख्ख्या महाराष्ट्रामध्ये कोणी केलं नाही आहे.
आपण तुमच्याकडे परत वळूयात. अजून आपल्यासोबत काँग्रेसचे देखील आहेत.
असलं मान्य घोषणा द्यायच्या नाहीत, मुद्द्याला मुद्द्यानं उत्तर द्या. दोन हजार चौदा पासून भारतीय जनता पक्ष जसं सत्तेत आलेला आहे, narendra modi पंतप्रधान झालेत, तसं त्यांनी घोषणा केली होती की पंधरा लाख रुपये अकाउंटमध्ये टाकतो, ते टाकले नाहीत. ते त्याचं काय झालं ते सांगावं. सालाकाठी दोन कोटी तरुणांना रोजगार देतो म्हणले, त्या रोजगाराचं काही नाही. त्र्याऐंशी टक्के तरुण भारतातले बेरोजगार आहेत असा इंडियन इंटरनॅशनल लेबर ऑर्गनायझेशनचा रिपोर्ट आहे. एक नेरेटिव्ह सेट करण्याचा प्रयत्न करतायत की चारसो पार चारसो पार, त्यांनी काय ई व्ही एम वगैरे हॅक केलंय का काय, अशी कुठंतरी शंका माझ्या मनात येते.
नक्कीच त्यांनी तुमच्यावरती आरोप केलेला आहे की तुम्ही दोनशे पार सुद्धा होणार नाही.
जे बेरोजगार होते ते म्हणतात ते त्यात उद्योजक झाले, मुद्रा लोनच्या माध्यमातून बेरोजगार मुलं उद्योजक झालेत. एवढं मोदींनी केलं आणि लाखो लाखो मुलांना रोजगार, नोकऱ्या मिळाल्या आहेत.
मग बेरोजगारीचा मुद्दा सारखा का उभा केला जातो?
त्यांना दुसरं काही नाहीच आहे ना. मोदींनी एवढ्या योजना माध्यमातून प्रकट केलंय.
म्हणजे बेरोजगार नाही आहेत का आपल्या देशात?
नाही नाही, व्यावसायिक झाले, उद्योजक झाले, बेरोजगार कोणी नाही आहेत.
ह्यांचं म्हणणं बेरोजगार नाही आहेत आता आपल्या भारतात जास्त रोजगार, ते उद्योजक झाले. काय सांगाल?
त्यांनी आता खूप चांगला मुद्दा उपस्थित केला की मुद्रा लोनमुळे तरुण उद्योजक झाले. तर माझं असं म्हणणं आहे की त्याची आकडेवारी त्यांनी या बालगंधर्वच्या चौकामध्ये फ्लेक्स लावून घोषित करावी. कोणत्या बँकेने किती लोन दिले आणि कोणत्या लोकांना ते लोन मिळाले ह्याची आकडेवारी पब्लिकमध्ये आणावी. प्रेस कॉन्फरन्स घेण्याच्या पलीकडं भाजपने काहीच केलं नाही, उलटं त्यांनी टेंडर लावायची कामं केले. आम्ही टेंडरवाले नाही, आम्ही जनतेवाले, आम्ही विकासावर बोलतो आणि आम्ही लोकांच्या मदतीला धावून येतो. आमच्यामुळे या शहरामध्ये आरोग्य प्रमुखाच्या गाडीवर बेसबॉलच्या स्टिकनी काच फोडली, एकोणीस ॲम्ब्युलन्स सक्रिय झाल्या, स्मशानभूमी उघड्या नव्हत्या त्या स्मशानभूमी चालू झाल्या. हे काम वसंत मोरेंचं आहे.
vasant more फेसबुकच्या माध्यमातून सोशल मीडियावरून समाजाने त्यांनी केलेली कामे दाखवतात असं ते सांगतात.
आता माझे जे वंचितचे मित्र आहेत ते माझे मित्रच आहेत, त्यांनी वसंत मोरेंचं जे तात्यांचं काम सांगितलं, फेसबुकने बेसबॉल स्टिकने गाडी फोडली हे वसंत मोरेंचं ते काम हायलाईट करतायत. पुणेकर हा सुज्ञ आहे, सुसंस्कृत पुणे आहे, त्याच्यामध्ये तोडफोड केले हे जर ते काम दाखवत असतील तर वंचितचा उमेदवार किती पिछाडीवर आहे हे लक्षात येईल. त्यामुळे मुरली अण्णांचा विजय इथे निश्चित आहे. इथे फक्त एक नंबरचा उमेदवार म्हणून अण्णा खासदार आज झालेले आहेत. दोन नंबर आणि तीन नंबरसाठी vasant more आणि ravindra dhangekar यांच्यामध्ये लढाई चाललेली आहे. ते दोघेही एकमेकाचं डिपॉझिट वाचवण्यासाठी प्रचार करतायत.
कोणासोबत रवींद्र धंगेकरांची नेमकी लढाई, vasant more की भाजप सोबत?
पुणेकरांच्या विकासासाठी रवींद्र धंगेकरांची ही उमेदवारी आहे आणि कसबा विधानसभामध्ये जनतेने त्यांना निवडून दिलेलं आहे. तसंच क कसब्याचाच कसब्याचाच उमेदवार हा पुण्याचा खासदार होणार आहे.
कस कस
पडले याचं सुद्धा सांगा, तीन टर्म त्यांनी पक्ष बदलून नगरसेवक झालेत. कारण का एकदा अपक्ष झाले, त्याच्यानंतर काँग्रेसमधनं हाकललं, त्याच्यानंतर मनसेतनं काढलं, शेवटी मग तो असं झालं की त्यांना पराभव स्वीकारू नये म्हणून कुठला तरी पक्ष.
मुरली अण्णा दोन वेळा पराभूत झाले असं ते म्हणतात.
काय म्हणताय?
मुरली अण्णा दोन वेळा पराभूत झाले.
मुरली यांना दोन वेळा पराभूत झाले, पण ते पराभूत झाल्यानंतर महापौर पण झाले, लक्षात ठेवा. आणि दोन वेळा पराभूत झाले यांनी मला त्यांनी कागदोपत्री लिखित द्यावं. त्यांना जेवढं सुज्ञान आहे ते सर्वात महत्वाची गोष्ट की त्यांचं आधार कार्ड हे पुणे लोकसभेमध्ये येतं का याची तुम्ही पहिले चौकशी करावी.
रवींद्र भाऊ धंगेकरांचं कसब्याच्या लोकांच्यासाठी केलेलं एक भरीव विकास काम त्यांनी सांगावं. त्यांच्यावरती अशी वाईट वेळ आलेली आहे की त्यांना आमच्या गिरीश भाऊंचा फोटो लावून मतदान मागण्याची वेळ आलेली आहे. त्याचबरोबर मोदीजींचे जे आमचे घोषवाक्य आहेत, भाजपचे घोषवाक्य आहेत, ते घोषवाक्य लावून त्यांना प्रचार करण्याची दुर्दैवी वेळ आलेली आहे. एक वर्षामध्ये ते जसे सत्तेत आले त्यांनी लगेच इथे जमिनीचा घोटाळा केल्याचे आरोप त्यांच्यावरती काही अपक्ष उमेदवारांनी केलेले आहेत. त्यांचा हा विकास कामाचा गेल्या एक वर्षातला एवढाच आहे की त्यांनी जमिनीचा घोटाळा केलेला आहे, एवढाच त्यांचं काम आहे. एक अशा घोटाळेबाज उमेदवारांना पुणेकर कधीसुद्धा जागा देणार नाहीत.
पायाखालची वाळू कोणाची सरकलेली आहे ते जनतेला दिसत आहे. त्यामुळं जे राज ठाकरे आहेत त्यांच्याच त्यांच्या माध्यमातून काहीतरी दहा पाच हजार मतं मिळतात का, जे त्यांचे भाषण ऐकतात त्या माध्यमातून त्यांना इथं आता सारस बागेत त्यांनी उभा केलं. अहो चंद्रकांत पाटलांनी चंद्रकांत चंद्रकांत पाटलांनी हेतू पुरस्कार त्यांना निधी दिलेला नाही, त्यांना निधी दिलेला नाही.
काय सांगाल तुमच्या वसंत तात्यांची काय कामे आहेत? मुरलीधर मोहोळांनी metro केली, अं, ravindra dhangekar सर्वसामान्यांसाठी कामं करतात, तुम्ही काय सांगाल?
त्यांच्या म्हणण्याप्रमाणे मोदींनी metro केली आणि मोहोळ त्याच्या नावावर मतं मागतात. ते मोदींसाठी मोहोळ, मोदींसाठी पुणे लोकसभा, मोहोळांसाठी काही ते मागत नाहीत. पुणे metro ही पुणे दर्शन आहे असं आमचं म्हणणं आहे. मंडे टू फ्रायडे metro रिकामी असते. शनिवारी रविवारी पुणे दर्शन करण्यासाठी नागरिक रस्त्यावर उतरतात, metro त बसतात, दर्शन करतात आणि निघून जातात. त्यामुळे पुणेकरांच्या प्रश्नाचं पुणेकरांच्या प्रश्नांचं आणि पैशांचं वाटोळं केलंय. दुसरं, इथं जी पुण्याची नदी आहे मुळामुठा, त्याच्यावर साडेचार हजार कोटींचं बजेट आलेलं आहे. त्या बजेटच्या नावाखाली नदी सुशोभीकरणाचं काम त्यांनी ला-, राबवलेलं आहे. पुण्यात पूर येतो, आपल्याला सगळ्यांना माहीत आहे. आता सातशे फुटाची नदी साडेतीनशे फूट झालेली आहे. त्यामुळे पाणी कंट्रोल कसं होणार? नदीची खोलीकरण झालेलं नाही आहे. म्हणजे पुन्हा एकदा पुणेकरांना साडेचार हजार कोटींचा चुना लावण्याचं काम या भाजप सरकारने केलेलं आहे. यावर त्यांनी बोलावं.
तात्यांनी आपण जर बघितलं, जर तुम्ही I guess या तुम्ही संध्याकाळी तुम्हाला दाखवतो सगळ्या तात्यांची कामं. आता मी काय स्क्रीन असते अहो आमच्या अख्ख्या पुण्याभर आमच्या स्क्रीन फिरतात.
पण तात्या एकनिष्ठ नाहीत असा आरोप करत आहेत भाजप कार्य.
आता तात्या एकनिष्ठ नाही असे आरोप करतात यांना मी एक प्रश्न विचारतो की भाजपला एवढ्या पक्षांची गरज का लागली?
आज भाजपचं कमळ दिसेन असं झालंय. इथं इतर राजकीय पक्षांचे झेंडे दिसतात आहे. भाजपचं कमळ नेमकं गेलंय कुठं?
नक्कीच त्यांनी आरोप करतायत भाजपचं कमळ कुठे?
संधी देतो आम्ही, कोणाला संधी देत नाही असं होतच नाही.
काय
काय म्हणलात?
भाजपचं कमळ दिसेना असं झालंय, त्यांना कुबड्या घ्याव्या लागल्यात असं ते सांगत आहेत.
हे कमळ, हे कमळ, हे सगळे कमळच आहेत. हा पहिला मुद्दा जाऊ द्या. गमतीशीर भाग दुसरा राहिला. मोदीजींनी आणि मुरली अण्णांनी केलेला विकास लगेच बघा. आम्हाला संध्याकाळची वाट बघायची गरज नाही लागत. ई बस रोडनी धावताना दिसतील, जाता जाता नदी प्रकल्प, सुधार प्रकल्प दिसतील.
नक्कीच, पण मेट काय विकास कामं करतील ravindra dhangekar? पुणेकरांचा काय कशा समस्या सोडवणार?
ravindra धंगेकरांनी पुणे शहराचा जो विकासाचा जाहीरनामा प्रसिद्ध केलेला आहे त्या जाहीरनाम्यातली एकही गोष्ट ravindra dhangekar पुणे शहराचे खासदार झाल्यानंतर त्यातली एकही गोष्ट राहणार नाही असा विश्वास मी धंगेकरांच्या वतीने इथं देतो.
नक्कीच त्यांनी विश्वास दाखवलाय. तुमचं काय म्हणणं आहे, पुण्याच्या काय समस्या आहेत आणि कशा सोडवल्या जातील?
पुण्यातली सर्वप्रथम समस्या ही वाहतूक कोंडी आहे. त्या वाहतूक कोंडीवरती भर देऊन इकडली वाहतूक कोंडी कशी कमी होईल अशावर त्यावर आम्ही लक्ष देणार आहे.
हा,
आणि पुण्यामधील जे आरोग्याचे प्रश्न असतील, ते नागरिकांचे जे म्हणजे रोजच्या दैनंदिन जीवनामध्ये नागरिकांना जे भासवत आहेत त्यावर आम्ही प्रमुख लक्ष केंद्रित करणार आहोत.
vasant more ज्या विकासासंदर्भात बोलतात त्याची ब्लू प्रिंट आम्ही रेडी केलेली आहे, त्याचा अहवाल आम्ही प्रकाशित केलेला आहे आणि तो अहवाल आम्ही पुढे सांगतो त्यांना की आम्ही क्यू आर कोड बनवलाय, तुम्ही बनवलाय का? वन क्लिकवर आमच्याकडे अहवाल आहे, तो अहवाल बघा आणि खुश राहा.
murlidhar mohol विकास कामांच्या मुद्द्यांवरती बोलत नाही, फक्त narendra modiंच्या कामावर.
अहो, विकास कामांच्या मुद्द्यावर बोलत नाही असं ते म्हणतात. ते तुम्हाला मी इथं विकास दाखवून देऊ शकतो काय विकास केलाय पुण्याचा. चांदणी चौकातील वाहतुकीचा प्रश्न असेल, चोवीस तास पाण्याचा प्रश्न असेल, दुसरा म्हणजे metro असेल, विविध प्रश्न असेल, कोविडमध्ये केलेलं काम असेल. murlidhar मोहोळांनी त्यांच्या महापौर अ, ने- च्या काळात भरपूर विकास केला आहे. त्यांनी फेसबुकचा विकास बघितला तर आम्ही काय करू? ते फेसबुकवरच बघतात बघता विकास, त्यांना आम्ही काय करू?
खिसे भरले असा आरोप करत आहेत ते.
ॲक्च्युली त्यांना विकास दिसत नाही. कावीळ झालेल्या माणसाला जग सगळं पिवळं दिसतं. त्यांच्या प्रभागामध्ये मागच्या वेळी तुम्ही ते फेसबुकवरतीच लाईव्ह आहेत ना, तुम्ही त्यांचा जुलैमधला फेसबुकची त्यांची वॉल चेक करा, लोकांनी केलेलं कॉमेंट बघा. त्यांच्या प्रभागात रस्त्यांची झालेली तुंबई, जे रस्ते तुंबले होते, पुरासारखी परिस्थिती वसंत त्यांच्या प्रभागामध्ये झाली होती, ते स- आपण आपल्या डोळ्याने बघा. आणि अण्णांच्या विकास कामांचं जर तुम्ही म्हणत असाल, कोथरूडमधला सगळ्यात मेन चांदणी चौकामध्ये जे उड्डाणपूल गडकरी साहेबांच्या माध्यमातून भाजपने केलेलं आहे, अण्णांच्या संकल्पनेतून न स्टॉपमध्ये metro आणि अ, उड्डाणपूल दोन्ही अण्णांच्या संकल्पनेतून केलेलं आहे. अण्णांच्या संकल्पनेतूनच अटल बिहारी वाजपेयी मेडिकल वै- विद्यालय पुण्यामध्ये येत आहे. पुणे metro चा विस्तार झालेला आहे. पुण्यामध्ये नवीन रोड येत आहेत. पुणे स्मार्ट सिटी
पण त्यांच्याकडून पाणी, पाण्याच्या समस्या आणि metro मुळे ज्या लोकांची घरं पाडली गेली, त्यांचे कामधंदे बंद झाले,
ज्यांचे ज्यांची घरं metro मध्ये गेली त्यांना यो योग्य ती भरपाई मिळालेली आहे.
ते अजून आंदोलन करतात, परंतु त्याच्यावर
त्याच्या संदर्भात अजून metro ची काम.
मग अजून आंदोलन का केलं जाते?
काही लोकांना योग्य ती भरपाई नसेल मिळाली तर ती सरकारमार्फत शंभर टक्के मिळणार.
पब्लिकच्या प्रश्नांकडे देखील आपण वळूयात. काय सांगाल दादा, काय सांगशील, काय प्रश्न आहेत तुझे पण?
अ,
निवडणूक येते, तीन तीन पक्षाचे तीन.
अ, असं काय प्रश्न वगैरे असं नाही, पण विकासांचं म्हणतील तर कोणी येऊ दे, अ, मुरली अण्णा येऊ दे, अ, धंगेकर भाऊ येऊ दे, नाहीतर अ, वसंत ताते येऊ दे, पण त्यांनी फक्त पुण्याचा विकास करावा एवढंच म्हणणं आहे एक पुणेकर म्हणून.
आताच्या राजकारणाबद्दल काय बोलचाल?
अ, मला असं म्हणायचं आहे की मोदींनी आजपर्यंत कुठल्याही अ, पत्रकारांना इंटरव्ह्यू दिला नाही का? ते घाबरतात पत्रकारांना आणि प्रेस का घेत नाही?
हा, पब्लिकचा भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रश्न आहे. एक मिनिट, पब्लिकचा भाजपच्या कार्यकर्त्यांना प्रश्न आहे, मोदींनी पत्रकारांना आतापर्यंत एक एकही इंटरव्ह्यू दिला नाही.
लोक लोकशाहीमध्ये कसं असतं माहिती आहे का, की एक सर्वात महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगतो या बाबतीमध्ये, आपल्या देशाची जी मुख्य वाहिनी आहे दूरदर्शन, ह्याच्यावर नेहमी संबोधित कर करतात. त्याच्यानंतर आणखी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मन की बातच्याद्वारे देशातून सगळ्यांचे प्रश्न घेतात, त्याच्यावर उत्तर देतात, त्यानुसार ते विकासाची कामं करतात. विकसित भारत उभा करायचा असेल तर जनतांच्या प्रश्नाला उत्तर देणं बांधील असतात. फक्त पत्रकारांच्या प्रश्नाला उपस्थित राहण्यासाठी पत्रकार परिषदेमध्ये उपस्थित राहायचं त्याला काय अर्थ नाही आहे. देशाचे पंतप्रधान आहेत, कामासाठी भरपूर वेळ लागतो, त्याच्यामुळं प्रेस कॉन्फरन्समध्ये यायचं आणि वेळ घालवण्यापेक्षा देशाच्या विकासासाठी भरपूर वेळ लागतो. ते ब बारा महिने चोवीस तास वेळ देणारा पंतप्रधान प्रथमच लाभलाय, त्यामुळं हे असं वाक्य मला काही योग्य वाटत नाही आहे.
नक्कीच आपण आता हा
एक अत्यंत चांगला मुद्दा आहे. मुद्दा असा आहे की पुण्यात शंभर नगरसेवक भाजपचे आहेत. भिंती रंगवण्याच्या पलीकडे कोणता विकास केला का त्यांनी सांगावा. रिकाम्या भिंती ठेवल्यात, तिथं भाजपचे लोगो काढलेत, जी ट्वेंटीच्या नावाखाली भिंती रंगवल्या, जी ट्वेंटीच्या नावाखाली आर्टिफिशियल झाडं आणून ठेवली. आता ती झाडं नाहीशी झाली आहेत, झाडं तोडतात ते, डोंगर खातात ते आणि भिंती रंगवतात ते. आम्हाला तो विकास प्रत्यक्षात हवा आहे, तो जनतेसाठी हवा आहे. भिंती रंगवणारा विकास आम्हाला नको. आणि म्हणून
काय काय विकास करायला पाहिजे त्यांनी?
त्यांनी जो विकास केला पाहिजे तो असा आहे की इथे जनसामान्य जनसामान्यांचे प्रश्न त्यांच्यापर्यंत रोज पोहोचत असतात, परंतु गाजरं देण्याच्या पलीकडं दुसरं काम त्यांनी केलं नाही.
त्यांच्याकडून विकास होणारच नाहीये, त्यांना करायचंच नाहीये.
तीनशे रुपयाचा हा तीनशे रुपयाचा सिलेंडर बाराशे केला, हा त्यांचा विकास आहे.
गाजरांची झाडं लावावीत त्यांनी.
आणि ते काय म्हणतात, M L G M N G L आणलं, ठेकेदार ठेकेदार त्यांचे, एम एन जी एल आणलं आणि घरं त्यांनी भरली. एम एन जी एल आणलं आणि ठेकेदार ठेकेदारी पद्धतीवर लोकांना कामाला लावलं.
अबकी बार अबकी बार मोदी सरकार ते म्हणलेत, अबकी बार मोदी सरकार, मग त्यांना भारत सरकार म्हणायला लाज वाटते का? म्हणजे भारतात भारत या नावालाच त्यांचं खरं म्हणजे मुळात विरोध आहे.
आणि भारतीय संविधान बदलण्याचा डाव या भाजपवरनी केलेला आहे आणि म्हणून ते म्हणतात चारसो पार. आमचा त्यांना प्रश्न आहे, तुम्हाला तुम्ही भारतालाच विरोध करत आहात आणि तुम्ही का कोणत्या विकासाच्या गप्पा करताय?
यांच्या यांच्या तोंडातून कधी
इथं पोकळ आश्वासनांची एक सूची आहे.
विकास.
नुसत्या गप्पा कर,
स्मारकाला निधी दिला त्याचा प्रश्न द्यावं. हे फक्त नाही नाही म्हणतात. आम्ही कागदोपत्री तुम्हाला दाखवू शकतो, कागदोपत्री दाखवू शकतो.
ऐकून घ्या, ऐकून घ्या, ऐकून घ्या.
यांना कसं आहे, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांच्या नावाने राजकारण करायचंय, आम्ही त्यातली लोक नाही आहोत.
शिवाजी महाराज
छत्रपती शिवाजी महाराजांच्या राजकारण नावाने राजकारण करायचंय. आज श्रीरामांचं मंदिर बांधलं, हे लोक म्हणतात रोजगार कुठं नाही आणला. अहो आज श्रीरामांचं मंदिर बांधलं, तिथले आजूबाजूचे लोक आहेत, तिथं हॉटेल धंदा, त्याच्यानंतर मग लॉजिंगचा बिझनेस, तिथं घर गोरगरीब लोकांना उत्पन्न मिळालं. आज एखाद्या
रामाच्या नावाने मत मागतात असा आरोप करतात.
श्रीरामांच्या नावाने मतं नाही मागत, आम्ही घोषणा देतो, कारण की आज आम्हाला अभिमान आहे की आज जी पाचशे वर्षापूर्वीची गोष्ट अडक अडकलेली होती ती आज श्री मोदींच्या नेतृत्वामध्ये पूर्ण झाली.
महाराजांच्या
आज अभिमानाने आम्ही रामांचं नाव घेतो, म्हणजे हे चूक केली का आम्ही?
छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल ते बोलतायत. मला त्यांना प्रश्न विचारायचा आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या स्मारकाबद्दल स्टे देण्यासाठी कोणत्या पक्षाचे लोक सुप्रीम कोर्टात गेले तर कोणी स्टे मिळवलाय, कोणत्या पक्षाचे नेते आहेत ते त्यांनी त्याचं उत्तर द्यावं. महाविकास आघाडीचे, इंडिया आघाडीचे नेते सुप्रीम कोर्टामध्ये जाऊन त्यांनी स्टे घेतलेला आहे.
आम्ही कागदोपत्री गोष्टी दाखवू शकतो, त्यांनी फेसबुक मार्फत तरी गोष्टी दाखवाव्या.
आम्हाला छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक करायचं आहे, पण इंडिया आघाडीचे जे लोक आहेत, उद्धव ठाकरे गटाचे जे लोक आहेत ते सुप्रीम कोर्टात गेलेले आहेत, त्यांनी स्टे ऑर्डर घेतलेले आहे आणि त्यांना जर पुण्यामध्ये विकास दिसत नसेल तर निश्चितपणे त्यांना आंधळेपणाचा दोष आलेला आहे.
श्रीरामांचं मंदिर उभं करायचं होतं तेव्हा एकवीस बेंचेस त्यांनी विरोधकामध्ये काँग्रेस पार्टीने लावले होते, चोवीस बेंचेस. का बरं, काय उद्देश होता, त्यांना कोणाची मतं वाचवायची होती?
आणि आमचा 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 पंतप्रधान
हे आज आम्हाला यांनी प्रश्न द्यावा.
काय काय उत्तर आहे तुमचं? काय
इथं narendra modi गोष्ट करू शकत नाही ते आमच्या वसंत तात्या करू शकतात. ह्यांना आजपर्यंत छत्रपती शिवाजी महाराजांचं स्मारक बंद झालं नाही. कात्रजमध्ये जाऊन त्यांनी स्मारक भरावं. आमच्या वसंत त्या मोरेंनी कात्रजमध्ये भव्य दिव्य महाराजांचं स्मारक बांधले. जे narendra modi भाजप सरकार या ठिकाणी करू शकत नाही ते ते या ठिकाणी वंचितच्या उमेदवारांनी करून दाखवलेलं आहे. मी या ठिकाणी पुण्यातून सांगतो तुम्हाला.
narendra modi करू शकत नाहीत ते वसंतात्या करू शकतात असं म्हणतात. तुमचा काय मुद्दा आहे?
हा जोक छान हा जोक छान होता, त्यांनी अजून एक जोक सांगावा.
त्यांनी जोक मारलाय, जोक मारलाय असं सांग.
एक जोक आहे धंगेकरच, एक जोक आहे.
धंगेकर स्वतः एक जोक आहेत. धंगेकर वसंत मोरेंची मतं खाण्यासाठी उभे राहिलेले आहेत. त्यामुळं धंगेकरांनी त्यांच्या प्रभागातले खड्डे पहिले बुजवावे. जो नेता प्रभागातले खड्डे बुजवू शकत नाही तो दाखवा, दाखवा, चला दाखवा.
धंगेकरांनी
वसंत तात्या रवी भाऊचा आदर्श आशीर्वाद घेण्यासाठी आले होते. दोन तास त्यांना बाहेर थांबवलं रवी भाऊंनी, नंतर त्यांना मध्ये घेतलं आणि जेव्हा त्यांचा प्रवेश झाला त्या दिवशीच रवी भाऊ म्हणले होते, तात्या तुम्ही एकदा कोण्या पक्षात गेलात ना तुम्ही थपीला लागताल, पुन्हा तुम्हाला कोणी पत्रकार विचारणार नाही.
ह्या काँग्रेसकड ह्या काँग्रेसकड कार्यकर्ते मी पुरे शिल्लक राहिले नाही. तुम्ही ह्या इथं बघा,
तात्या ज्या तात्या ज्या तात्या ज्या मनसेचे नगरसेवक होते वसंत वसंत अरे एकटाच टायगर एकटाच टायगर वसंत तात्या ज्या ज्या मनसेचे नगरसेवक होते त्या मनसेचे ravindra dhangekar गटनेते होते.
तो एक कार्यकर्ता सोडला तर काँग्रेसचे कार्यकर्ते.
ये अंदर की बात है, ये अंदर की बात है.
विविध घोषणा दिल्या जात आहेत. आपल्यासोबत अजून पब्लिक आहेत. काय सांगाल, काय प्रश्न? हा, ताईंचा प्रश्न आहे आपल्या, काय सांग?
म्हणजे एवढी महागाई झालेली आहे, पण आमचं पेमेंट का वाढत नाहीये?
हा
हा हा मी metro मध्ये एवढी महागाई झालेली आहे, गरीबाला द- जिथे जास्त दोन पैसे असतात तिथं जास्त पैसे जातात ते.
हा
पण महागाई कमी करा, आमचं पेमेंट वाढवून द्या आम्हाला.
हा महानगरपालिकेचे कामगार आहेत, त्यांचा प्रश्न आहे त- की आमचं पेमेंट का नाही वाढत?
मला एक मला एक प्रश्न विचारायचा वंचितच्या कार्यकर्त्यांना. वसंत मोरेच्या कात्रजमध्ये काम करतात, तो येतो बारामती लोकसभेत. वसंत मोरेंनी पुणे लोकसभेत जी केलेली पाच कामं त्यांनी फक्त आता या ठिकाणी सांगावीत, त्यांना सांगावा.
नक्कीच. एक मिनिट, ताईंचा ताईंच्या प्रश्नाचं उत्तर द्या कोणी.
नाही नाही नाही
अ, त्या म्हणत आहेत महानगरपालिकेचे काम करत आहेत, आमचं पेमेंट का नाही वाढत, महागाई एवढी वाढली आम्ही
मुळात तुम्हाला एक एक गोष्ट समजून घ्या की मुळात खाजगीकरणाची ही जी स्कीम आहे ही काँग्रेसने आणली. त्याच्यानंतरच्या काळामध्ये खाजगीकरण, प्रायव्हेटीकरण हे काँग्रेसने केलं. पुणे महानगरपालिकेच्या ह्याच्यामध्ये तुम्हाला महत्त्वाचं सांगतो, मुरलीधर मोहोळ महापौर असताना अडीचशे ते तीनशे कामगारांना परमनंट करण्याचं काम त्यांनी केलं. स्वच्छता कर्मचारी, अनेक स्वच्छता कर्मचारी असे होते त्यांना घाण भत्ता दिला गेला नव्हता, तो घाण भत्ता देऊन त्यांना परमनंट करण्याचं काम केलं. कारण लाड पागे आयोग, अहो तुम्ही एक मिनिट ऐकून तर घ्या मग ना, लाड पागे आयोगाच्या शिफारशीनुसार त्यांना स्वच्छता कर्मचाऱ्यांना नोकरी द्यावी लागते. ते नोकरी त्यांचं हजारो कर्मचाऱ्यांना ते काम मुरलीधर मोहोळांनी केलं. त्याच्यामुळे हे जे म्हणतात हे पाप हे त्यांचे, काँग्रेस आहे.
नक्की. अ, काय प्रश्न आहे दादा?
माझा प्रश्न असा आहे की भाजप हे हिंदुस्थान हिंदुस्थानचा अजेंडा राबवतात, भाजप हे हिंदुस्थानचा अजेंडा राबवतात, परंतु त्यांच्याच पक्षाचं नाव भारतीय आहे, सेक्युलर आहे, तर मग ते हिंदुस्थान जनता पार्टी का नाही आहे?
तुमच्या पक्षाचं नाव भाजप,
वसंत तात्या मोरेंनी,
वंचित आता वंचित जे उमेदवार आहेत बारामती मतदारसंघामध्ये त्यांचं मतदान येतं. वसंततात्या मोरे यांनी बारामती लोकसभेमध्ये मतदान कोणाला केलं त्याचा खुलासा करावा.
मी सांगतो मी सांगतो सुनेत्राताई पवारांनाच त्यांनी मतदान केलेले, शंभर टक्के पवार.
त्यांनी कोणाला मतदान केलं त्याचा
काय सांगाल त्यांच्या?
कोणी? आम्ही सुप्रियाताई सुळेंना मतदान केलेलं आहे. आम्हाला आम्ही पत्र काढलेलं आहे. आम्ही या ठिकाणी हा आम्ही सुप्रियाताई सुळेंना तुतारीला मतदान केलेलं आहे, कारण आदरणीय जयंत पाटील साहेब, सुप्रियाताई सुळे यांनी बाळासाहेबांकडे विचारणा केली होती पाठिंब्यासंदर्भात आणि त्यानंतर साहेबांनी त्या ठिकाणी पाठिंबा दिला आणि म्हणून या ठिकाणी सुप्रिया सुळेंना आम्ही वंचित बहुजन आघाडीच्या पदाधिकाऱ्यांनी मतदान केलेलं आहे.
त्यांना वाचता कुठे येते? एज्युकेशनच्या नावाने काय आहे?
नक्कीच. अ, पाच काम सांग.
त्यांनी सांगा हो, त्यांचे जुमले जुमले जुमल्यांबद्दल बोला.
आम्ही ना आम्ही एलईडी वॉल टाकतो डायरेक्ट.
अहो आम्ही स्क्रीन लावून प्रचार करतो. आम्ही काय करतो, आम्ही स्क्रीन लावून प्रचार करतो. आम्ही केलेली कामं दाखवतो. संध्याकाळी या.
नक्कीच तीनही पक्षाच्या कार्यकर्त्यांनी आपापल्या उमेदवारांच्या बद्दलचे जे आहे ते काम मांडलेले आहे, त्यांचे व्हिजन मांडलेले आहेत. एकमेकावरती आरोप प्रत्यारोप होत असतात. मात्र आता दोन दिवसानंतर जी पुण्याची निवडणूक होणार आहे, मतदान होणार आहे, त्यामध्ये काय होत आहे, कोण कोणता उमेदवार आता निवडून येणार हे पाहणं महत्त्वाचं ठरणार आहे. स्नेहल निमगिरे, mahatalks, Pune.